यावेळेला एक मोठी बातमी येते औरंगाबादमध्ये. इथे बाजारपेठेमध्ये मारामारीची घटना घडली आहे. दोन जमावामध्ये किंवा दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. कॅनॉट गार्डन बाजारपेठ मध्ये रात्री तरुणांनी अक्षरशः धुडगूस घातला. यामध्ये चार जण जखमी झालेत. बाजारपेठेमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि त्याचं कारण अजून काही समोर आलेलं नाही. नेमकं हॉटेलमध्ये कांदा मागण्यावरून ही मारामारी सुरू झाली अशी चर्चा आहे. कॅनॉट बाजारपेठेमध्ये पोलिसांचा सध्या मोठा बंदोबस्त आहे. काल रात्रीच्या सुमारासची ही दृश्य आहेत औरंगाबादच्या कॅनॉट बाजारपेठेतली. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. सिद्धार्थ, इतक्या मोठ्या हाणामारीचं कारण काय होतं?
नेमकं कारण समजू शकलं नाही या राड्याचं. मात्र एका हॉटेलमध्ये कांदा मागण्यावरून जो जेवायला ग्रुप आला होता त्या ग्रुपमध्ये आणि हॉटेलच्या कर्मचाऱ्यांच्या ग्रुपमध्ये ही मारामारी झाली. जवळपास अर्धा तास ही मारामारी चालत होती. एकमेकांच्या पाठीमागे लागून हे ग्रुप जे आहेत लाटाकाट्यांचा वापर करून एकमेकांवर हल्ला करत होती. जवळपास अर्धा तास हा पूर्ण राडा होता. त्यामुळं कॅनॉट गार्डन नावाचं जे महत्वाची बाजारपेठ आहे त्या ठिकाणी अनेक हॉटेल्स आणि अनेक मॉल्स त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी असते. हा राडा बघून काल रात्री जवळपास दोन ते तीन तास पूर्ण बाजारपेठेत वातावरण थोडं भीतीचं होतं. मात्र पोलिसांना माहिती कळताच मोजा मोठा फौजफाटा घेऊन पोलीस त्या ठिकाणी गेले आणि हे जे धिंगाणा करणारे, एकमेकांना मारहाण करणारे सगळे तरुण त्या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत. या सगळ्या मारामारीमध्ये जवळपास चार लोक जखमी झाल्याची माहिती आहे. एकंदरीतच पोलीस आणखी काही लोकांची धरपकड करतायत. अंधार असल्यामुळे त्या ठिकाणी हॉटेलचं सीसीटीव्ही असेल किंवा इतर रस्त्यावरचे सीसीटीव्ही असेल त्यामध्ये ही मारामारी जी आहे चित्रित झालेली आहे, मात्र दिसत काही नाही. काही नागरिकांनी जे व्हिडिओ त्या ठिकाणी मारामारीचे केले होते ते व्हायरल झाले आणि ते लोकांपर्यंत पोहोचले.
हम्म.
आता या गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. नेमकं काही वेळातच आपल्याला कळेल की हे भांडण नेमकं कशामुळे झालं आणि दोन गट कोण होते त्यांच्यात ही मारामारी झाली.
बरोबर सिद्धार्थ, आणि सध्या या भागामध्ये या घटनेनंतर थोडं तणावाचं वातावरण असेल, काय नेमकी परिस्थिती आहे?
निश्चितच, कारण कॅनॉट गार्डन हा नेहमी गजबजलेला मोठी बाजारपेठ असलेला हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हॉटेल असतील किंवा इतर मोठमोठे शॉप्स आहेत आणि खास करून तरुण तरुणींचं हे आवडती बाजारपेठ आहे. कारण फास्ट फूडचे हॉटेल्स असतील किंवा रस्त्यावर नेहमी या, या भागामध्ये छोट्या मोठ्या हाणामारी तरुणांमध्ये होत असतात. मात्र ही फार मोठी हाणामारी होती, कारण तीस ते चाळीस लोकांचे दोन गुट दोन गट जे आहेत एकमेकांना मारत होते, वाहनांना पाडून एकमेकांच्या अंगावर धावत जात होते. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी भीतीचं वातावरण आहे. मात्र Aurangabad शहर पोलिसांनी लगेच धाव घेऊन त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित केलेली आहे. मात्र बाजारपेठ असल्यानं थोडंसं भीतीचं वातावरण जे आहे व्यापाऱ्यांमध्ये आहे.
जी सिद्धार्थ, धन्यवाद या माहितीसाठी. औरंगाबादच्या कॅनॉट गार्डन या भागामध्ये दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीचा हा व्हिडिओ जरी व्हायरल झालेला असला तरी त्यामागचं कारण अजून समजू शकलेलं नाही. पोलिसांचा बंदोबस्त आहे या भागामध्ये, मात्र आज नेमक्या कोणत्या कारणास्तव या दोन गटांमध्ये हाणामारी झाली हे कळू शकेल.